रडू नको बाळा मी विहारात जाते, रडू नको बाळा मी विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते. रडू नको बाळा तुला शाळेत नेते, रडू नको बाळा तुला शाळेत नेते, शाळेत नेते, पाटी पेन्सिल देते, शाळेत नेते, पाटी पेन्सिल देते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, वंदना घेऊन येते. भीम जयंती सणाला तुला कपडे मी घेते, भीम जयंती सणाला तुला कपडे मी घेते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, विहारात जाते, वंदना घेऊन येते. निळा फेटा मी तुला घालाया देते, निळा फेटा मी तुला घालाया देते, घालाया देते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, घालाया देते, विहारात जाते, वंदना घेऊन येते. पंचशिलेचं मी पालन करते, पंचशिलेचं मी पालन करते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, वंदना घेऊन येते. उर्मिलाच्या हाताने खीरदान मी करते, उर्मिलाच्या हाताने खीरदान मी करते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, वंदना घेऊन येते. रडू नको बाळा मी विहारात जाते, रडू नको बाळा मी विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते, वंदना घेऊन येते, विहारात जाते. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.